नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तो नो नो तर मित्रांनो आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील मित्रांनी हो त्याचे सोयाबीन बाजारभाव भेटूया पुढील व्हिडिओमध्ये